पप्पा कशी वाट बघतायत ते. पप्पा Praise the Lord.
भडंगची वाट बघत बसतोय.
तर पप्पा जेवलेले नाहीत, पप्पांची इच्छा होत नाही जेवायला.
परमेश्वराच्या नावाला dhanyavad. 11:30 वाजता आम्ही भडंग खातो, म्हणजे किती भाग्यवान आहे आम्ही.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल.
किती वाजले?
आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना आहे. तर प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुखी समाधानी ठेवो. तर रात्रीची वेळ आहे, मेडिकलमधून घरी आलेले आहे, वाजलेले आहेत बरोबर 11. तर बरेच दिवस झालं भडंग करणं पेंडिंग पडलं होतं. रात्री उशिरा बाकीचं आहे, तर पटपट ही भांडी भांडत भडंग करणार आहे. तर पिवळा भडंग 2-3 वेळा केलेला आहे. तर आता मस्त जरासा तिखट गोड अशा चवीचा भडंग बनवणार आहे. त्यासाठी लागणारा जो भडंग मसाला आहे तोही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर बघत राहा. तर वेळ आहे रात्रीची आणि बरीच जी माझी पेंडिंग कामं असतात ना ती रात्री मेडिकलमधून घरी आल्यानंतरच करते. इथे बघा मस्त ताजं ताजं घरगुती पनीर बनवलेलं आहे. तर चहा बनवत होते संध्याकाळी, त्यावेळेस काय झालं ना की दुधाची पिशवी आणली होती आणि दूध नासलं सगळं. आधी मला वाटलं की भांड्याचा प्रॉब्लेम आहे की काय, कधी कधी भांडा घासलं नसल्यामुळे वगैरे पण होतं बघा. तर चहा पण खराब झाला, म्हणजे लक्षात आलं की दूधच खराब झालं होतं. तर म्हटलं ते वाया कशाला घालवायचं, तर त्या गाळणीमध्ये पाणी गाळून घेतलं. सगळं पाणी काढल्यानंतर ते झाकून ठेवलं आणि मस्त घरच्या घरी पनीर तयार झालेलं आहे. कापडामध्ये बांधून त्याच्यावर ओझे एखादं ठेवलं तर अगदी छान क्यूब्स वगैरे तयार होतात. तर कोणतंही काम करण्यापूर्वी प्रार्थना ही महत्त्वाचीच असते. तर आता खाण्याचे पदार्थ असू दे किंवा कुठलंही मोठं छोटं काम असू दे, सगळ्याची सुरुवात ही प्रार्थनेपासूनच होते. तर प्रेयर करून घेतलेली आहे. तर आज मी मस्त बनवणार आहे मसाला भडंग. तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही भडंग बनवलेला आहे. तर अगदी चटपटीत तिखट गोड चवीचा ना मसाले भडंग बनवणार आहे. कारण लसणाचा अळणी भडंग आहे तो बऱ्याच वेळेस बनवला. आता म्हटलं जरा जिभेला चव आणि वेगळं काहीतरी म्हणून हा भडंग बनवते. तर भांडी वगैरे घासलेली असतात दुपारी, पण ट्रॉलीमध्ये ना म्हणजे भांडी सुकवल्यानंतरच लावायची. तर हा दुपारचा थोडा शिल्लक भात होता. तर जेवण अजिबात वाया घालवायचं नाही. इतके महागाईचे दिवस आहेत, काही काही लोकांना एक वेळचं अन्न मिळणं देखील कठीण झालेलं आहे. त्यामुळे आपण अन्नाचा नेहमी आदर केला पाहिजे. जर आपण शिळं नाही खात तर कोणाला तरी द्यायचं, पण अजिबात फेकून द्यायचं नाही. तर तो भात फ्रीजमध्ये ठेवला आहे, कारण आम्ही भात गाळून करतो, त्यामुळे का तो खराब होत नाही. इकडे मी भडंगसाठी शेंगदाणे छान भाजून घेते. तर शेंगदाणे तळून घेतले ना तरी मस्त कुरकुरीत होतात, पण आता मी कमी तेलाचा वापर करणार आहे आणि त्यामुळे शेंगदाणे तळायला खूप वेळ होईल. त्यामुळे मंद आचेवर छान असे शेंगदाणे कुरकुरीत भाजून घेते आणि त्याच्यानंतर ते पुन्हा तळणार. तिकडे कढीपत्ता धुवून त्या गाळणीमध्ये गाळायला ठेवलेला आहे. आणि इकडे भडंगसाठी जे जे साहित्य आहे ते जवळ घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं सोपं पडतं.
तर आपण एखादा पदार्थ बनवणार असेल तर आधी ठरवायचं आणि सगळ्या वस्तू अगदी हातासरशी घ्यायच्या, म्हणजे गोंधळ होत नाही. तर जो सिक्रेट मसाला आहे भडंगचा, तर हे बघा यामध्ये त्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर मिक्सरच्या भांड्यात मी काय केले ना, एक चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे, बॅडगी मिरची पावडर आहे, रंग सुंदर आहे. यामध्ये मीठ घेतलेलं आहे 2 चमचे, तर अंदाजे मीठ घ्या. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात भडंग बनवते, तितक्या प्रमाणात हे साहित्य घेतलेलं आहे. आणि पाव चमचा हिंग, तर हिंगाचा फ्लेवर खूप छान लागतो यामध्ये. तर आंबा भडंग वगैरे तुम्ही ट्राय केला असेल ना कोणी कोल्हापूरचं, तर तुमच्या लक्षात येईल अगदी सेम तशी चव होते. यामध्ये साखर घातलेली आहे 1 चमचा. आणि जे सिक्रेट म्हणतात ना ते यामुळे खरं तर छान फ्लेवर येतो. ही आहे फुटाणा डाळ, तर भाजकी चणा डाळ म्हणतात, फुटाणा डाळ म्हणतात, डाळवं म्हणतात, डाळं म्हणतात, तुम्ही जे म्हणाल ते. तर ते घेतलेलं आहे एक 4 चमचे. इथे शेंगदाणे देखील छान भाजून घेऊयात. तर एक काम करत असताना दुसरीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आता हे सगळं जिन्नस आहेत, तर त्यामध्ये आणखी एक पदार्थ राहिला तो म्हणजे हळद. तर वेळीच लक्षात आलं म्हणून बरं झालं. यामध्ये हळद घालायची आहे, अगदी थोडीशी, जास्त हळद घालायची नाही, अगदी 2 चिमट हळद घालायची आहे. आणि सगळं छान बारीक पावडर करून घ्यायची याची. तर हा मसाला करून अगदी 4 महिने टिकू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला भडंग बनवायचा असेल, चिवडा बनवायचा असेल, पटकन तुम्ही याचा वापर करू शकता. तर शेंगदाणे इथे चांगले भाजून होत आहेत, मसाला देखील करून झालेला आहे. आता या साहित्याची काय आपल्याला गरज नाही आहे, ते पुन्हा ठेवून देते, कारण गरजेनुसार मीठ, तिखट वगैरे सगळं सगळं इथे घेतलेलं आहे, त्यामुळे वरतून काहीच घालायची गरज नाही आहे. मिठाचा अंदाज वगैरे तुम्हाला समजत नसेल तर म्हणजे थोडं कमी घातलं तरीही चालेल. तर या भडंगमध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता वगैरे काय घालायचा नसतो. इथे मी थोडा फ्लेवरसाठी लसूण घालते, कारण आमच्या घरात सगळ्यांना लसूण आवडतो. तर लसूण काही मी सोलून वगैरे घेणार नाही आहे, सालीसकटच लसूण घेते, तोही म्हणजे थोड्या प्रमाणात घेतलेला आहे. एरवी भडंग बनवताना जितक्या प्रमाणात लसूण घेते तितका नाही, कारण लसूण जाळणी भडंग वेगळा आणि हा जो तिखट गोड चवीचा असतो ना त्यामध्ये लसूण जास्त घालायचा नाही. तर हा भडंग मुलं असू देत, मोठे असू देत, सगळेच जण आवडीने खातात. तर भडंगचा कुठलाही प्रकार असो, म्हणजे अळणी असू दे, खूप तिखट असू दे, अगदी गावठी पद्धतीने जो तेलामध्ये चटणी वगैरे म्हणजे मसाला वगैरे घालून करतात ना, तोही भडंग अगदी पूर्वी सगळ्यांच्या घरी असायचा. तर तोही करते. तर साधारणतः त्याचा रंग असा काळपट दिसतो बघा. तर तेलामध्ये ज्यावेळेस आपण मसाला टाकतो तो पटकन जळतो, त्यामुळे त्याचा रंग येतो तसा. तर हा जो भडंग आहे तर तो फोडणी टाकण्याची पद्धतही वेगळी आहे, याचा मसालाही वेगळा आहे.
तर रेसिपी तुम्ही बघत जाल, म्हणजे हा व्हिडिओ बघत जाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. तर या भांड्यामध्ये आधी चिरमुरे काढून ठेवते. तर आधीच सगळं व्यवस्थित तयारी करायची, म्हणजे नंतर गोंधळ होत नाही. तर छान शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते थंड झाले की आणखी कुरकुरीत होतील. आता इथे मी तेल घेते. तर एक वाटीभर तेल घेतलेलं आहे. तर एक अर्धा किलो भडंगसाठी एक 125 ते 150 ml तेल बस होतं. तर भडंगमध्ये तेल कमी जरी पडलं तरी चालतं आणि याच्यामध्ये काही खूप तळणी बिळणीचा काही विषय नाही, म्हणजे हे तेलकट नसतं भडंग, त्यामुळे तेल जरी कमी पडलं तरी काहीच फरक पडत नाही. तर लसूण मी सालीसकटच घेतलेला आहे व्यवस्थित पाकळ्या बाजूला करून आणि त्या अशा ठेचून घेते. तर एखाद्या डिशमध्ये खलबत्त्यामध्ये मी का लसूण ठेचला नाही, कारण पुन्हा ती भांडी घाण करा, पुन्हा ते घासा, त्यापेक्षा इथे पिशवीवर ठेचते. तर या गोष्टी करत असताना काळजीपूर्वक करते, कारण रिपीटेड काय हे ठेचून घ्यायचं नाही आहे. तर सुके मसाले जे घट्ट वगैरे असतात ते असे प्लास्टिकच्या पिशवीवर चेचताना प्रॉब्लेम होतो, कारण मग पिशवीचे कण वगैरे त्यात जाण्याची शक्यता असते. पण हे मी वरच्या वरचं ठेचून घेतलेलं आहे. तर इकडे तेल तापते तोपर्यंत भांडी वगैरे मांडून घेते, कारण तो ओट्यावर मग एकदा पसारा पडायला सुरुवात झाली ना की तसाच पसारा पडतो मग. तर भांड्यातलं पाणी वगैरे निथळलेलं आहे. आता खिडकीत तुम्ही बघू शकता, तुम्हाला जास्त कप वगैरे दिसत नाही आहेत, पण खिडकी म्हटली की काही ना काहीतरी येतंच त्याच्यावर. तर तेल चांगलं तापलेलं आहे, तेलामध्ये आधी लसूण छान तळून घ्यायचा. तर चिवडा, भडंग किंवा तळणीचे काही पदार्थ असे असतात की खूप संयमाने करावे लागतात. तर आता गॅसची आच मोठी केली असती तर लसूण पटकन म्हणजे करपतो, फक्त कलर बदलतो पण तो कुरकुरीत होत नाही आणि त्याचा कच्चेपणा जात नाही. त्यामुळे मंद आचेवर छान कुरकुरीत असा लसूण तळून घ्यायचा आहे. आणि आता कपसाठी हे बघा, मी इथं ट्रॉलीमध्ये एक जागा केलेली आहे. तर भांडी लगच्या लगेच मांडून घेतली तर अजिबात टेन्शन राहत नाही. तर इथे लसूण देखील चांगला छान रंग बदलेपर्यंत तळून घेणार आहे. तर म्हणून जे काही असं वेगळं विशेष करायचं असतं ना, मी शक्यतो रात्रीचंच हे प्लॅनिंग करते, कारण रात्री काय कितीही उशीर जरी झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. सकाळी वेळेचं काय म्हणतात त्याला बंधन असतं, कारण मेडिकलला जायचं असतं, दुपारीही तसंच असतं. त्यामुळे शक्यतो जे असं वेळ लागणार आहे काय आहे ते रात्रीचंच नियोजन करते. तर तेल चांगलं, ते लसूण चांगला परतलेला आहे, रंग बदलला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घातला. तर कढीपत्त्यातलं पाणी पूर्ण निथळायचं. तर कढीपत्ता देखील छान तळून झालेला आहे. आता लसूण आणि कढीपत्ता जो आहे तो आधी काढून घेते गाळून आणि तो या चिरमुऱ्यांमध्ये घालते.
तर जसं मी सांगितलं, लसूण आणि कढीपत्त्यामुळे फ्लेवर छान येतो म्हणून घातलेला आहे. पण हा भडंग लसूण आणि कढीपत्ताशिवाय देखील छान लागतो. तर लसूण कढीपत्ता काढला. याच तेलामध्ये जे डाळवं आहे म्हणजे फुटाणा डाळ, ते छान अशी तळून घ्यायची आहे. तरी भाजकीच डाळ असते, त्यामुळे काय याला जास्त वेळ लागत नाही. फक्त तेलामध्ये थोडं परतून घेतलं तर छान असं खुसखुशीतपणा आणखी वाढतो याचा. तर रोटा लगच्या लगेच पुसला ना तर अजिबात पसारा वाटत नाही. तर स्वयंपाक करताना असू दे, कोणतंही काम करताना असू देत, ती सवयच लागलेली आहे परत परत ओटा पुसायची. तर आता तिकडे डाळ भाजते, त्यावेळेस काय माझं काम नव्हतं, त्यावर राहिलेल्या वेळेत काय केलं ना की पटकन भांडी राहिलेली मांडून घेतलेली आहेत. आणि आता याच डाळीमध्ये भाजके शेंगदाणे आहेत ते घातले.
तर इथे दाखवते तुम्हाला पप्पा कशी वाट बघतायत ते. पप्पा, Praise the Lord.
अन्नाची वाट बघत बसलोय.
तर पप्पा जेवलेले नाहीत, पप्पांची इच्छा होत नाही जेवायला.
बाजू.
तर आणि ते संध्याकाळच्या हल्ली जेवायलाच बघत नाहीत आणि आधीमध्ये पण काही खात नाहीत. तर म्हणून सांगितलं भडंग बनवायला वेळ झालेला. तर किती आता कॅमेरा उचललेलाच आहे तरी बघा तुम्हाला दिसते, तर बघू शकताय तुम्ही 11:15 वाजलेले आहेत. तर पप्पांनी खायला पाहिजे काय काय करावं लागतंय बघा, कारण बाकीचं काही खात नाहीत ते. मग आता जागे होते तर म्हटलं आता भडंग खाऊनच मग झोपतो. तर ठीक आहे म्हटलं चला.
शेंगदाणे आधीच आपण भाजून घेतलेले आहेत, पण तेलामध्ये ज्यावेळेस हे फ्राय होतात ना आणखी त्याची चव वाढते, त्यामुळे ते तेलामध्ये घातलेले आहेत. तर तेलाचं प्रमाण कमी आहे त्यामुळे थोडा याला वेळ लागतो, पण गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. पूर्ण भडंग होईपर्यंत तुम्ही बघितलेलं आहे मी गॅसची आच अजिबात वाढवलेली नाही आहे. तर शेंगदाणे भाजून घेतले त्यामुळे याला काही वेळ लागणार नाही. तर स्वस्तात मस्त पौष्टिक चवीला भारी चटपटीत आणि लवकर बनणारा असा हा खाऊचा पदार्थ जो प्रत्येक घराघरामध्ये असायचा, म्हणजे कोल्हापूरला तरी सर्रास मला माहिती आहे, कोकणात नाही, म्हणजे माझ्या म्हणण्यात तरी नाही. मी गेल्यानंतर तिकडे मग भडंग करायची किंवा आता इकडून बनवून तिकडे पाठवते. पण कोल्हापूरकरांच्या घरात म्हणजे कोणी आलं तर म्हणजे चहासोबत ठेवण्यासाठी चकली, भडंग हे ठरलेलंच असायचं. अगदी काहीच नाही तर भडंग तरी हे सगळ्यांच्या घरी असायचं. कोणाला भेटायला जरी जायचं झालं तरी आधी पूर्वी असं विकतचा खाऊ नसायचा, तर भडंग वगैरेच घेऊन जायचे.
तर आधीच लसूण आणि कढीपत्ता चिरमुऱ्यांमध्ये घातला होता. आता ही जी काही डाळ आणि शेंगदाणे आहेत ते तेलासकटच यामध्ये ओतले आणि पटपट काय करायचं ना की गरम आहे तसंच हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी आधी मसाला टाकलेला नाही आणि तेलामध्ये मसाला टाकायचाही नाही. तर मसाला केव्हा टाकायचा ते आता सांगते तुम्हाला. तर आधी ही फोडणी घालायची आणि हे पटकन मिक्स करायचं आणि जो मसाला पण करून घेतलेला आहे सुका तो घालायचा. तर ही प्रोसेस खूप फास्ट करायची, कारण तेल गरम आहे, चिरमुरांना लागले तोपर्यंतच मसाला घालायचा आणि हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं. तर हळूहळू बघताय तुम्ही मिक्स होतं आहे. तर दोन स्टेपमध्ये म्हणजे दोन टप्प्यांमध्ये मी मसाला घातला आणि पटपट हे मिक्स करून घेते. तर इथे सवय आहे म्हणून मी या टोपामध्ये करते. जर तुम्हाला असं पटकन हे ढवळणं जमत नसेल तर भांडं मोठं घ्यायचं, पसरट घ्यायचं, म्हणजे ते सोपं होऊन जातं. तर आधी चमच्याने ढवळून घेतलेलं आहे, आता हाताने मिक्स करून घेते. तर शेंगदाणे वगैरे खूप गरम आहेत, आपण गरम तेल घातलं यामध्ये, त्यामुळे हाताला चटके बसतात. दाखवते त्या पद्धतीने मिक्स करत करत छान असं मिक्स करायचं. तर आधीच सगळं घातलेलं आहे, त्यामुळे नंतर मीठ साखर बिखर काही घालायची गरज नाही आहे. फक्त भडंगा छान मिक्स करून घ्यायचा. तर पप्पांना खूप झणझणीत असं तिखट चालत नाही, त्यामुळे इथे थोडं तिखट कमी आणि मिरची पावडर कमी घातलेली आहे, त्यामुळे तुम्हाला असं फिक्का दिसतोय. पण हरकत नाही, ज्यांच्या घरी लहान मुलं असतील किंवा सगळ्यांनाच तिखट खूप जमतं असं नाही, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. चव खूप छान लागते या भडंगची. सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा. तर लगच्या लगेच ओटा पुन्हा पुसून घेतलेला आहे, भांडी मांडलेली आहेत. तर एक काम करायचं आणि दुसरा पसारा पाडायचा ते बरोबर वाटत नाही, त्यामुळे किचन नेहमी स्वच्छ नीटनेटकं आणि टापटीप असावं.
मम्मी पप्पांची रिॲक्शन बघूयात. तर बघा जे असेल ते खरं खरं अजून काही मिक्स व्यवस्थित व्हायला पाहिजे, तो गरम गरम आहे.
माझी पण.
तर रात्रीचं 11:30 वाजता खातात भडंग.
भडंगची चव बघणार आहे, खाणार नाहीत भडंग.
भडंगची चव बघणार आहे
किती
<laughs>
आणि चव बघून तुम्हाला मी सांगणार आहे.
चव बघणार आहे.
बरं, फादर आमच्या जागे राहिले बाई. तर पप्पा एवढा झोपलेले असतात, पप्पांची एक झोप झालेली असते.
परमेश्वर.
हम्म.
मीठ तिखट वगैरे काय.
छान झालं आहे. सगळं सगळं व्यवस्थित आहे.
तर कलर तुम्हाला असा दिसतोय कारण पप्पांसाठी ना आम्हाला तिखट जपून घालावं लागतंय, नाहीतर एरवी जर तुम्ही भडंग बघितला तर मस्त लाल लाल भडक असा दिसतो.
काय कमी आहे त्याच्यात?
खूप छान झाले, काहीच कमी नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
मीठ बीट काय सगळं
परमेश्वराच्या नावाला dhanyavad. 11:30 वाजता आम्ही भडंग खातो, म्हणजे किती भाग्यवान आहे आम्ही. <laughs>
<laughs> तर चला तुम्हीही घरी ट्राय करा. तर अजून एक रिव्ह्यू यायचं होतं पण दीदी प्रार्थना करायला लागली. तर बघा एक आठवड्याची सोय झालेली आहे आणि एक मस्त होतो अशा पद्धतीने. तर यामध्ये फक्त लसूण आणि कढीपत्ता मी म्हणजे टेस्टसाठी घातलेला आहे, पण या पद्धतीचा जर भडंग बनवायचा असेल तर लसूण नाही घातला तरीही चालेल. पण तर सगळ्यांना आमच्या घरी लसूण आवडतो खूप आणि त्यामुळे मी आवर्जून यामध्ये लसूण घातलेला आहे. तर मस्त असा चटपटीत भडंग आणि भडंगचा सिक्रेट मसाला जो आहे तो दाखवलेला आहे तुम्हाला. तर सेम तोच मसाला वापरून जो आपला कोल्हापुरी भाजक्या म्हणजे कोल्हापुरी नाही सॉरी दिवाळीचा वगैरे किंवा जो भाजक्या पोह्यांचा चिवडा करतात ना त्यामध्ये तोच मसाला वापरायचा. तसा मसाला करून ठेवला तर अगदी 3-4 महिने आरामात टिकतो. तर अळणी भडंग झालेला आहे, तिखट भडंग झालेला आहे, थोडासा गोड तिखट असा भडंग झालेला आहे. ट्राय करून बघा तुम्ही. तर असं असतं की एक बरेच दिवस झालं भडंग करायचा करायचा पण मनात आलं ना तर लगेचच होतं ते. तर आज म्हटलं करून टाकूया. काय कमी त्याच्यात?
छान झालेलं.
मीठ बीट आहे?
तू का केली तू?
मला नाही
छान झालेलं, मस्त.
झालं ना. एवढ्या रात्री तोंडाला चव आली, सगळेजण जागे होते भडंग खाण्यासाठी. चला गरम गरम भडंग भरून ठेवायचा नाही तर तिखट वगैरे जास्त एकदम झणझणीत झालेलं आहे ना.
वाटीत नाही जरा
नाही बोलते बोलले प्लेट घे किती
जरासा.
पप्पा तुम्हाला पाहिजे का आणि जरा?
जरासं नाही.
आधी पप्पा होत त्याच्यात. मस्त चटपटीत मसाला भडंग तयार झालेला आहे. सोबत खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. किचनची स्वच्छता झालेली आहे. आशा आहे आजची रेसिपी, ब्लॉग आणि बाकी बोलणं आवडलं असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. आणि रोज रोज इतकं सुंदर खाऊ देतो त्याबद्दल येशू ख्रिस्ताच्या नावाला खूप खूप dhanyavad.